नमस्कार, S M live number one चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी मुस्कान सय्यद आणि आज आपण पाहणार आहोत मोक्का म्हणजे काय, मोक्का कोणावर लावला जातो, काय शिक्षा आहे, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोक्का का लावला जातो? टोळीच्या लोकांना लपवून ठेवणे, मदत करणाऱ्यांना टोळीचा सदस्य असणे, या कायद्यानुसार सुपारी देणे, खून खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी, हप्ता, खंडणीसाठी अपहरण असे संघटित गुन्हे करणाऱ्यावर टोळ्यावर मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी संबंधित टोळीवर किंवा त्या टोळीतील इतर व्यक्तीवर पाठीमागील दहा वर्षात एकापेक्षा जास्त आरोपपत्र दाखल असण्याची गरज आहे. मोक्का लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा अधिक लोकांची टोळी असावी लागते. त्यातील एकट्याने किंवा एकत्रितपणे टोळीच्या फायद्यासाठी गुन्हा केलेला असावा. त्याचबरोबर आर्थिक व इतर फायद्यासाठी समाजात हिंसेचा वापर त्या टोळीने केलेला असावा. ते फायदे त्या टोळीला किंवा स्वतःने घेतलेले असावेत. मोक्का हा भारतीय दंडविधान संहितेच्या कलमानुसार दाखल झालेल्या कलमाखाली लावला जातो. भारतीय दंडविधान संहितेच्या लावलेल्या कलमाखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम तीन एक नुसार देता येईल. तर आता पाहूयात मोक्का लावण्याची प्रक्रिया काय आहे. भारतीय दंड विधान संहितेच्या शेवटच्या गुन्ह्यात तपास अधिकाऱ्यास असे वाटले की I P सीच्या कलमाखाली आरोपीवर नियंत्रण ठेवणे अशक्य आहे. त्याच वेळी तो तपास अधिकारी गुन्हेगारी टोळीचा अहवाल तयार करून मोक्का लावण्यासाठीचा प्रस्ताव तयार करतो. परवानगीचा अर्ज मोक्का कायदा कलम तेवीस एक नुसार पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकारीकडे पाठवला जातो. त्या अर्जासोबतच आरोपीचे किंवा टोळीचे मागील दहा वर्षाच्या गुन्ह्याचा तपशील दिलेला असतो. त्या अहवालाचा अभ्यास करून मोक्का लावण्यास पोलीस महानिरीक्षकांकडून मंजुरी येते. मोक्काचा तपास करण्यासाठी शहरामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त व ग्रामीण भागात पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे देण्यात येतो. हे तपास पूर्ण करून पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे अहवाल पाठवून आरोपपत्र दाखल करण्यासाठी परवानगी मागितली जाते. त्यास मंजुरी दिल्यानंतर मोक्का अंतर्गत टोळीवर किंवा त्या आरोपीवर आरोपपत्र दाखल केले जाते. त्या अहवालाचा अभ्यास करून मोक्का लावण्यास पोलीस महानिरीक्षकांकडून मंजुरी येते.
आता पाहूयात मोक्का या कायदा अंतर्गत काय शिक्षा आहे. दाखल असलेल्या गुन्ह्यात किमान तीन वर्षे शिक्षेची तरतूद आहे. त्यामध्ये पाच वर्षे ते जन्मठेपेपर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे. टोळीने जमा केलेली बेकायदा संपत्ती ज्याच्या नावे असेल त्यास तीन ते दहा वर्षे शिक्षा व एक लाख रुपये दंडाची तरतूद आहे. तर कमीत कमी पाच वर्षे ते जन्मठेपेपर्यंत राहील.